कोल्हापुरी झणझणीत मिसळ. बघूया रेसिपी. पॅनमध्ये एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि ते मंद आचेवर भाजून घ्यायचं. सुके मसाले आपण भाजून घेणार आहोत. खोबरे भाजून झाल्यानंतर पाव वाटी तीळ घ्यायचे, पांढरे तीळ, तेही मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा धने आणि एक चमचा जिरे घालून दोन ते तीन मिनटं भाजून घ्या. खसखस भाजून घ्यायचे. हे सगळे मसाले भाजून घेतल्यामध्ये लसूण पण घाल आणि आले घालून बारीक करून घ्यायचे आहे. तसंच एका कुकरमध्ये दोन वाट्या मटकी, अर्धा वाटी पाणी, अर् पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून ह्याला एक शिट्टी आणायची आहे. जास्त मटकी शिजवायची नाही, फक्त एकच शिट्टी आणायची. एका पॅनमध्ये तेल घेऊन अर्धा वाटी तेल घेऊन तीळ, मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, खरपूस भाजून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये घालायचं आहे हळद, एक वाटी कांद्याची प्युरी चांगली मिक्स करून घ्या आणि एक वाटी टोमॅटो प्युरी. हे चांगलं तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं आहे. नंतर घालायचं आहे लाल तिखट दोन चमचे. हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे पाच ते सात मिनटे. यामध्ये घालायचा आहे मिसळचा मसाला. तुम्ही कुठलाही वापरू शकता मिसळचा मसाला. मी ते सुहाना मिसळ मसाला वापरलेला आहे दोन चमचे. आणि आपण जे वाटण केलं होतं ते घालायचं आहे. आता हे वाटण चांगलं सात ते दहा मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर यामध्ये उकडलेली मटकी घालायची आहे.
झाल्यानंतर एका पॅनमध्ये गरम पाणी करून गरम पाणीचा वापर करायचा आहे इथं. नंतर अजून एक चमचा मिसळ मसाला घातलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, गूळ घातलेला आहे. आता त्याला पाच ते दहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता मिसळला एकदम छान कलर आलेला आहे. ते तयार झाला आहे आपला रस्सा. आता कोथिंबीर घाला वरून. एका बाउलमध्ये फरसाणा घ्या, तसेच त्यामध्ये कांदा घाला आणि जो मटकीचा रस्सा केला आहे तो घाला. वरून परत कांदा आणि कोथिंबीर आणि ब्रेडसोबत मिसळ.